नमस्कार, मी दिव्यांग प्रतिनिधी नागनाथ सिद्धराम कामजळगे. काल जो अ, पत्रकार बालाजी अर्जुन शिं शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला तो तात्काळ रद्द करण्यात यावा, कारण ते गोरगरिबांच्या प्रश्नांवर वारंवार बातम्या लावत असतात व त्या संदर्भात प्रत्यक्ष जाऊन व्हिडिओ करून जनतेचे प्रश्न सोडवण्याचे ताकद ते मीडियाच्या माध्यमातून दाखवत असतात. अशा व्यक्तींवर प्रशासनाकडून जो काही काल गुन्हा दाखल करण्यात आला हा गुन्हा चुकीचा आहे, कारण कंधारचा उरूस असताना प्रशासकीय अधिकारी कार्यालयात सर्वसामान्य जनतेला घेऊन काम करत होते, याचा व्हिडिओ त्यांच्याकडे असताना देखील लोहा पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो तात्काळ मागे घेण्यात यावा. जर हा गुन्हा दाखल केलेला मागं प्रशासनाकडून घेण्यात आला नसेल तर आम्ही त्यांच्या गावी असलेले रेसनगाव, त्यांचं प्रॉपर गाव आहे, रेसनगाव जनता व तसेच माळाकोळी सर्कल आम्ही सर्वजण त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरू आणि विविध प्रकारचे विद्रोही विद्रोही आंदोलन आम्ही माळाकोळी सर्कलमध्ये करू. याबाबतची प्रशासनाने दखल घेऊन संबंधित पत्रकार बालाजी अर्जुन शिंदे रिसनगावकर यांना तात्काळ न्याय द्यावा ही नम्र विनंती.